आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे सार्थक collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहराचे ग्रामदैवत असलेल्या आणि ही नगरी संत परंपरेने आणि आध्यात्मिक वारसाने नटलेली भूमी असल्याने सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज हे समाज प्रबोधन, सेवा आणि समतेचे प्रतीक म्हणून परिसरात ओळखले जातात. मुळात सेलू शहराची ओळख ही केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या कार्याशिवाय होऊ शकत नाही. या त्यांच्या स्मृतीचा गौरव राखण्यासाठी आणि शहराच्या आध्यात्मिक परंपरेचा सन्मान करण्याच्या उद्देशाने भारतीय जनता पार्टी सेलू शहर आणि तालुक्याच्या वतीने नगर परिषद सेलूच्या अधिकृत लोगोमध्ये श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या पवित्र प्रतिमेचा समावेश करण्यात यावा, अशी मागणी एका निवेदनाद्वारे 4 नोव्हेंबर रोजी पालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर भाजपाचे तालुका अध्यक्ष गणेश काटकर, शहराध्यक्ष अशोक शेलार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. कृष्णा गायकवाड, कपिल फुलारी, बाळासाहेब काजळे, महेश नावाडे, दीपक चव्हाण, विष्णू हिंगोले, नामदेव आवटे, नीरज लोया, अशोक ताठे, अजय डासाळकर, खाजा बेग, प्रशांत ठाकूर, गणेश सवनेसह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नगरपालिका प्रशासन याची विशेष दखल घेईल, अशी माहिती देण्यात आली आहे. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.